ज्यांना वेळ नाही, म्हणजे कसं आहे की काहींना उपाय करायचे असतात, मला असेही कमेंट येतात की ताई उपायांपेक्षा अशा काही वस्तू आमच्यापर्यंत पोचवा ज्या वस्तूंनी आमच्यावर फरक पडेल, जसं की क्रिस्टल असतात किंवा काही वस्तू असतात, यंत्र असतात, ज्या यंत्रांमुळे आता वास्तुदोष घालवण्यासाठी अनेक उपाय मी सांगते, पण तेवढे पाच दहा मिनटं पंधरा मिनटंसुद्धा काही व्यक्तींकडे नसतात. तर अशा व्यक्तींसाठी मी या वस्तू घेऊन असते, घेऊन येत असते. ज्यांना नाही अफोर्डेबल, ज्यांना परवडत नाही, त्यांनी बिलकुलही घेण्याची गरज नाही, त्यांनी उपायच करा. आपल्या चॅनेलवर आता जवळजवळ दीड हजारच्या पुढं व्हिडिओ आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला नवीन उपाय असतो, तोच तोच उपाय मी पुन्हा कधीही सांगत नाही. त्यामुळं उपाय हा माझा मेन उद्देश, गुरूंची स्वामींची सेवा सांगणं हा माझा मेन उद्देश आहे. हा जे व्य-, व्यावसायिकपणा आहे तो थोडा वेगळा आहे, त्याचे व्हिडिओ काही मी रोज टाकणार नाही आहे, काळजी करू नका. पण ते पण माझं एक काम आहे आणि हेही माझं काम आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच जणांना त्याचाही फायदा होतो आणि याचाही फायदा होतो आणि तुमचं घर खुश झालं, तुम्ही खुश राहिलात तर त्यात त्याचे असेही कमेंट्स मला आले, खरंच खूप सुंदर कमेंट्स आले की तुमच्या आमचे दुवा तुमच्या मागं आहेत, तुमचं कधीच वाईट होणार नाही. खरंच हे एवढं प्रेम मिळायला सुद्धा नशीब लागतं, जे प्रेम कुटुंबाकडून सुद्धा मिळू शकत नाही, हे प्रेम मला आता तुम्ही देत आहात आणि त्यासाठीच मी कधीही उपाय आणणं सोडणार नाहीये तुमच्यापर्यंत, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे एक कमेंट काल असाही आला होता की हे सगळ्यांचं नाटक असेल, हे सगळे परत एकत्र होतील, नुसते टाइमपास म्हणून व्हिडिओ टाकतात. तर असं बिलकुल नाहीये. स्वतःच्याच आयुष्याबद्दल असं इतक्या काही भयंकर गोष्टी सांगणं हे नाटक असू शकत नाही. यदा कदाचित आम्ही दोघं एकत्र जरी आलो तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे की कसे आलो, का आलो, कशासाठी आलो आणि नाही आलो, समजा आमचा डिवोर्स झाला, अजून शंभर टक्के काहीच नाहीये, तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ऑडियन्सपर्यंत माझी पर्सनल माहिती मी नेहमी पोचवत असते, मी कुठल्याही गोष्टी खोट्या लपवून बोलत नाही. आज अखिलेशचा वाढदिवस आहे, त्याबद्दल सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्यात. अगदी रात्री कालपासून शुभेच्छा यायला सुरुवात झाली की तुमच्या एवढं लक्षात आहे की अखिलेशचा सतरा एप्रिलला वाढदिवस आहे. तसा तर अखिलेश स्वामी प्रकट दिना दिवशी जन्म झालेला आहे, पण त्याचा आज रामनवमीला वाढदिवस आलेला आहे. तिथीनं स्वामी समर्थ जयंतीला त्याचा वाढदिवस असतो आणि ग-, बऱ्यापैकी घर-, घरातल्या घरात त्याचा वाढदिवस आम्ही साजरा केला आहे. त्याला जे हवं ते आणलं आहे, बास एवढाच वाढदिवस, त्याचा कुठलाही व्हिडिओ वगैरे येणार नाही. चला आता गप्पा खूप झाल्या, वळूया आजच्या व्हिडिओकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरण मंत्र सांगणार आहे. आता ह्याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो की हा मंत्र तुम्ही स्वतःसाठी का नाही वापरलात, तर ह्याचं उत्तर मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की ज्या व्यक्तीला आपलंसं होण्याची इच्छा असते किंवा मला इच्छा असेल की त्या व्यक्तीला मला आपलंसं करून घ्यायचं, तरच या गोष्टी करायच्या असतात. जबरदस्तीने नाती टिकत नाहीत आणि म्हणून मी स्वतःसाठी याचा वापर केलेला नाही. केला तर त्या गोष्टी आजही होतील हे मला माहीत आहे, पण मला त्या करायच्या इच्छा नाहीत. म्हणून तुम्हाला आज काही गोष्टी मी सांगणार आहे की एक मंत्र आहे, खूप चांगला मंत्र आहे, ओम. आता मी पती म्हणत आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हव्या त्या, तुमचा भाऊ बोलत नसेल, तुमची बहीण बोलत नसेल, तुमचा पती तुमच्याशी जास्त बोलत नसेल, तुमच्या कुठल्याही नात्यांमध्ये वाद असतील, गैर किंवा अनैतिक गोष्टींसाठी याचा वापर करायचा नाही, तो लागू होणार नाही, तो तुमच्यावर उलटा पडेल. फक्त चांगल्या गोष्टींसाठीच या मंत्राचा वापर करायचा आहे. सिद्ध मंत्र आहे ओम. आता म आता मी सांगताना वेगळा सांगते, तिथं तुम्ही ते नाव घालायचं. ओम ममपती वश्यम कुरु कुरु स्वाहा किंवा ओम चिमी चिमी मम पती. पतीच्या ठिकाणी समजा तुमच्या पतीचं नाव एक्स वाय झेड काहीही असेल, अजित असेल, ओम मम पती किंवा ओम चिमी चिमी मम पती अजय कुरु कुरु स्वाहा. पर पुन्हा एकदा सांगते, ओम चिमी चिमी मम पती अजय कुरु कुरु स्वाहा. आता अजयच्या ठिकाणी मुलीचं नाव येऊ शकतं, म्हणजे तुमच्या बहिणीचं नाव येऊ शकतं, तुमच्या पत्नीचं नाव येऊ शकतं, कुणाचंही नाव येऊ शकतं. हा मंत्र तुम्ही कुठंही कधीही म्हणू शकता. अंघोळ झाली पाहिजे, पिरियड आहे, सुतक आहे, कशाचंही बंधन नाही. तोंडातल्या तोंडात तुम्हाला फक्त हा मंत्र म्हणायचा आहे. अत्यंत पॉवरफुल मंत्र आहे आणि या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तुमचा रुसलेला भाऊ, तुमची रुसलेली बहीण, तुमची रुसलेली नणंद, तुमचा रुसलेली जाऊ, दीर, भाऊ, आई, वडील, ही सगळी नाती तुमच्या मित्र मैत्रीण हे सुद्धा तुमच्या जवळ येऊ शकतात. फक्त चुकीच्या गोष्टींसाठी नाही, कधीच त्याचा वापर होणार नाही, कारण आपल्या चॅनेलवर अशा चुकीच्या गोष्टी मी कधीही सांगत नाही. तर हा मंत्र तुम्ही वापरून बघा, पॉवरफुल मंत्र आहे, काही करायचं नाहीये. हा मंत्र जेव्हा एकवीस दिवस ओळीनं तुम्ही एकशे आठ वेळा म्हणाल तेव्हा हा मंत्र सिद्ध होईल. मध्ये एकही दिवस गॅप टाकायचा नाही आणि महिनाभरातच तुम्हाला ह्याचा रिझल्ट येईल. तसा तर सुरुवातीच्या चार पाच दिवसातच त्या व्यक्तीचा कॉल येऊ लागेल, ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. अशा वेळेस तुम्हीही एक दोन पावलं मागं या किंवा त्याला पुढे येऊ दे, जी व्यक्ती असेल त्याला, आणि तुमचे नाते सुधारण्याचे चान्सेस भरपूर तुम्हाला मिळतील. तर या मंत्राचा वापर करून बघा. अतिशय छोट्याशा व्हिडिओसोबत आजची माहिती इथंच संपवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयांसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.